न्यू अरिहंत गॅस एजन्सी, आपला विश्वास हेच आमचे जीवन. भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक नगर परिषद कर्मचारी सहकारी पतपेढीचे चेअरमन शेख मोईन, सचिव मल्लिकार्जुन स्वामी, व्यवस्थापक हरिभाऊ जोगदंड व सर्व सन्माननीय संचालक मंडळ. गंगाखेड येथे रेल्वे स्थानक परिसरात नवीन रेल्वे क्वार्टर जवळून वाहणाऱ्या नाल्यात मंगळवार 28 जानेवारी रोजी सकाळी एका अनोळखी इसमाचा निर्वस्त्र मृतदेह आढळून आल्याने खळबळ उडाली आहे. याबाबतची माहिती याप्रमाणे. गंगाखेड रेल्वे स्थानक परिसरात बस स्थानकाकडे जाणाऱ्या रस्त्यावर नवीन रेल्वे क्वार्टरमध्ये देखरेख करणाऱ्या कंत्राटदार कल्याण पंडित यांना नाल्यामध्ये पुरुषाचा मृतदेह आढळून आला. त्यांनी याची माहिती रेल्वे स्टेशन अधीक्षक बाबूराव सावळे तसेच रेल्वे पोलीस मुकुंद पराड यांना दिली. या घटनेची माहिती गंगाखेड पोलिसांना मिळाल्यानंतर पोलीस निरीक्षक दीपक कुमार वाघमारे, सहाय्यक पोलीस निरीक्षक राम गीते, सहाय्यक पोलीस निरीक्षक सिद्धार्थ इंगळे, पोलीस उपनिरीक्षक विशाल बुदोडकर, पोलीस अंमलदार शंकर रेंगे, परसराम परचेवार, सुनील मामेलवाड, सुग्रीव सावंत, सतीश कुमार पांढरे यांनी घटनास्थळी भेट देऊन नगरपालिकेचे कर्मचारी शिवाजी हजारे, जालिंदर गायकवाड यांच्या मदतीने मृतदेह बाहेर काढला. मैताच्या छातीवर नप्पा तसेच भैया तर उजव्या हाताच्या पोटरीवर लवच्या चिन्हात NS असे गोंदविलेले आहे. या प्रकरणी गंगाखेड पोलिसात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. गंगाखेडमध्ये निर्वस्त्र मृतदेह सापडल्याने एकच खळबळ उडाली आहे. साईबाबा नागरी बँकेचे संस्थापक अध्यक्ष हेमंतराव आढळकर यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक साईबाबा बँक अधिकारी आणि कर्मचारी, सेलू. बालाजी न्यूजपेपर एजन्सी, सर्व प्रकारच्या अंक दैनिक घरपोच मिळण्यासाठी प्रत्यक्ष भेटा.